कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आज महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांची भेट घेतली. त्यातून आयोगानं स्वतःहून महाराष्ट्रातील ओबीसी यादीचं पुनर्निरीक्षण करावं आणि काळाच्या ओघात जे मागासवर्ग राहिले नाहीत त्यांना वगळावं आणि नवीन मागासवर्गाला समाविष्ट करावं अशी मागणी केली. तसंच नामदार छगन भुजबळ यांच्याकडून चुकीची विधानं होत असल्याचं लक्ष वेधण्यात आलं. आजवरचे कायदेशीर निकाल आणि घटनात्मक तरतुदींचं पालन व्हावं, अन्यथा मराठा समाज आंदोलन छेडेल असा इशारा दिलीप देसाई, ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे आज कोल्हापुरात आले होते. यावेळी कोल्हापुरातील सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांची भेट घेतली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सनदशीर मार्गानं लढा सुरू आहे, पण नामदार छगन भुजबळांकडून मराठा आरक्षणाबाबत चुकीची, आक्षेपार्ह आणि दिशाभूल करणारी वक्तव्य केली जात आहेत असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी निदर्शनास आणून दिलं. वास्तविक महाराष्ट्राच्या ओबीसी यादीमध्ये अनेक जाती जमाती परस्पर घुसडल्या गेल्या. ओबीसी यादीचं दर दहा वर्षांनी पुनर्निरीक्षण करणं गरजेचं होतं आणि जो समाज मागासवर्गीय राहिलेला नाही त्यांना सूचीमधून वगळणं आणि नव्या मागासवर्गाला सूचीमध्ये अंतर्भाव करणं बंधनकारक होतं. पण आजवर मागासवर्गीय आयोगानं हे काम केलेलं नाही. मराठा समाजावर अन्याय करण्यासाठी जाणून बुजून काही कायदेशीर बाबी प्रलंबित ठेवल्या जात आहेत अशी भूमिका निवृत्त न्यायमूर्ती शुक्रे यांच्यासमोर मराठा समाज कार्यकर्त्यांनी मांडली. शुक्रे यांनी सकल मराठा समाजाच्या भावना आणि अपेक्षा समजून घेतल्या आणि ओबीसी यादीचं पुनरावलोकन करण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला.
म्हणणं आहे की ते त्यांचं हक्काचं म्हणणं आहे की सेक्शन नऊ आणि अकरा ज्याच्याबद्दल मी आत्ता आपल्याला सांगितलं, तर त्या त्याची अंमलबजावणी आयोगाने करावी, जी आत्तापर्यंत आयोगाने विचार केला नाही आहे अशा प्रकारच्या मागण्यांबद्दल असं त्यांनी सांगितलं. तर आता जे काही निवेदन आहे, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, याच्यावरती आता आम्ही निश्चितच आयोगासमोर हा विषय आम्ही मांडू. आणि आयोग काय हे माझ्या एकट्यावरती काम करत नाही, तर हे पूर्ण एक सामूहिकपणे, सांघिकपणे याच्यावरती काम होतं. तर आता जेवढे सगळे मेंबर्स आहेत आमच्या मीटिंगमध्ये हा विषय आम्ही घेऊ आणि याच्यावरती सगळ्यांच्या सहमतीने जो काही निर्णय होईल तर तो आम्ही आम्ही याच्यावरती घेऊ.
महाराष्ट्रातील ओबीसी यादीच पुनर्निरीक्षण करून जे समाज मागासवर्ग म्हणून राहिले नाहीत त्यांची नावं जाहीर करावीत, अन्यथा सकल मराठा समाज तीव्र आंदोलन छेडेल. तसंच नामदार छगन भुजबळ यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करू नयेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. एकूणच कोल्हापुरातील सकल मराठा समाजानं आरक्षणाच्या मुद्द्यावर सातत्यानं पाठपुरावा सुरू ठेवलाय.